नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ म्हणतात. भक्तांनो, बाळांनो, हे माझे शब्द आहेत. मी समर्थ तुमचा आधार, तुमच्या मनातील अंधार दूर करणारा. ऐका रे माझं बोलणं, मन लावून ऐका. जीवनात संकट येणारच बाळा, पण संकट म्हणजे शेवट नाही, ती तर नव्या सुरुवातीची दार असतात. जसं वादळ येतं तसं मन ढवळून निघतं, पण त्या वादळानंतर नवं आकाश दिसतं. तू जर श्रद्धेने पुढे गेलास तर मी तुझ्या पाठीशी आहे. माझा नामस्मरण कर, ओम श्री स्वामी समर्थ, आणि बघ तुझ्या आयुष्यातील भार आपोआप हलका होईल. बाळा, लोक काय म्हणतात याचा विचार करू नकोस. तू तुझ्या मार्गावर विश्वासाने चाल, कारण जो स्वतःवर आणि परमेश्वरावर विश्वास ठेवतो त्याला जगात कोणी थांबवू शकत नाही. काही वेळा वाटतं, स्वामी मी एकटाच आहे, पण लक्षात ठेव, तुझ्या प्रत्येक श्वासात मी आहे. तुझ्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंमध्ये मी आहे. तुझ्या प्रयत्नात, तुझ्या धडपडीत मी आहे. तू माझा नाव घेतोस आणि मी तुझ्या मागे उभा राहतो, सावलीसारखा, आधारासारखा. बाळांनो, कधीही हार मानू नका. ज्या दिवशी तू हार मानतोस त्या दिवशी तू स्वतःवरचा विश्वास हरवतोस, आणि श्रद्धा हरवली की जीवन कोरडं होतं. म्हणूनच मी सांगतो, मनात निश्चय ठेवा, कर्म करा आणि देवावर विश्वास ठेवा. मग काळही तुमच्या बाजूने उभा राहील. बाळा, काही जण म्हणतात माझं नसीब खराब आहे, पण मी म्हणतो नसीब बदलता येतं जर मन बदललं तर. ज्या क्षणी तू स्वतःवर विश्वास ठेवशील त्या क्षणी तुझं भाग्यही नतमस्तक होईल. मेहनत कर, प्रार्थना कर आणि सगळं मला अर्पण कर. मग तुझ्या वाटेतलं प्रत्येक दगड पायरी बनेल. लक्षात ठेव बाळा, मी चमत्कार करतो पण तो श्रद्धेवर आधारलेला असतो. जो नतमस्तक होतो त्याचा अहंकार मी दूर करतो आणि जो नम्र होतो त्याला मी उंची देतो. म्हणून नम्र राहा, साधेपणातच माझं दर्शन आहे. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेव, तुझं जीवन ही माझीच परीक्षा नाही, ती माझा आशीर्वाद देण्याची संधी आहे. तू प्रयत्न करत राहा, हार मानू नकोस आणि रोज मनात मन, स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहे. भक्तांनो, माझा एकच संदेश आहे, श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि सतत माझं नामस्मरण करत जिथे विश्वास आहे तिथे मी आहे. ओम श्री स्वामी समर्थ.